नव्हे या जगामध्ये सगळ्यात जास्त उपोषण केलेला कुठला समाज असेल तो हा धनगर समाज. आज आपल्याला घ्यायची नाही तर आम्हाला जे आमच्या न्याय हक्काचं आरक्षण पाहिजे ते घ्यायचंय म्हणून आपण इथं आलो. आपल्याला तुकड्या तुकड्यामध्ये लढायचं नाही, आता आपल्याला संघटित लढायचंय. समावेशाची मागणी नव्हती, आम्ही तिथं ऑलरेडी आहोत आणि आमची न्याय हक्काचं आरक्षण तिथं आहे आणि ते तुम्हाला द्यायला लागेल. जे तुम्ही म्हणताय ना तीनशे बेचाळीसच्या एक नुसार देता येते, तर तुम्ही आम्हाला सांगा कसं देता येते. मी एकनाथराव शिंदे शब्दाला पक्का आहे, आनंद दिघेचा शिष्य आहे, आनंद दिघेचा कार्यकर्ता आहे. मी तुम्हाला पंधरा दिवसात धनगर आरक्षणाचा जी आर काढणार. आणि मुख्यमंत्री साहेबांना तुम्ही शब्दाचे पक्के आहात. तुम्ही जर जी आर काढला, एकाने आम्हाला दोन हजार चौदाला फसवलं होतं. Shinde, we know Eknath Shinde. Eknath Shinde कोण आहे आम्हाला माहिती आहे. आणि याच एकनाथ शिंदेनं आम्हाला शब्द दिलाय की पंधरा दिवसाच्या नंतर ना धनगर आरक्षणाचा आम्ही जी आर काढणार. आमचे सगळे अडथळे दूर झालेत. आणि जर आज कॅबिनेट होती ती रद्द झाली, उद्या अण्णा म्हणताय त्याप्रमाणे कॅबिनेट आहे. जर उद्या या एकनाथ शिंदे साहेबांनी जर धनगर आरक्षणाचा जी आर काढला तर ही मुंबई, तुम्ही सोन्याची जेजुरी ऐकली, या मुंबईला सोन्याची बनवल्याशिवाय हे धनगर समाज थांबणार नाही. माझा आवाज तुमच्यापेक्षा जास्त तुमचा जोरात आला पाहिजे. आपण आलोय आणि आता मुंबई आपल्याला हादरवायची, ते एवढ्या आवाजांत हादरणार नाही आहे ना? तुमच्याच ह्याच्यात तयार झालोय मी आणि आता जास्त तयार झालोय. येळकोट येळकोट, नाही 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 नाही, हे एक थोडी आवाज आहे आपला. येळकोट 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 येळकोट, बिरोबाच्या नावानं, खंडोबाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं, हे होईना बात, हे हे धनगर. तर आता मी फास्ट मध्ये तुम्हाला सांगेल की हे धनगर आरक्षणाचं नक्की काय विषय. आपली साठ वर्षाची लढाई आहे, चार पिढ्याने ही लढाई लढली आणि मी चौथी पिढी ही माझ्यापर्यंत येऊन ठेपली, परंतु आजपर्यंत आपल्याला कुणीही न्याय मिळवून दिलेला नाही. परंतु इतिहासात पहिल्यांदा असं होतंय की काहीतरी पॉझिटिव्ह घडतंय, त्याच्या मागे खूप सारे हात आहेत, त्या हातांची नावं मी आज सांगणार आहे. हे चालू झालं, आपण सर्वांनी बघितलं, पाटलांचं उपोषण चालू झालं आणि परत एक उपोषणाला सुरुवात झाली आणि धनगर समाजही रस्त्यावर उठला. आपण सर्वांनी पाहिले, या देशामध्ये नव्हे या जगामध्ये सगळ्यात जास्त उपोषण केलेला कुठला समाज असेल तो हा धनगर समाज. परंतु ही याची गोष्ट नाहीये की प्राऊड फील करणारी गोष्ट नाहीये. आपल्या एवढं आपल्या लोकांवर एवढा अन्याय होतो, आपल्या जमातीवर एवढा अन्याय होतो की आपल्याला एवढ्या वेळेस उपोषणाला बसायला लागतंय आणि आपल्याला तो आपला न्याय भेटत नाही. इथं या स्टेजवर बघितलं, स्टेजच्या खाली बघितलं, जवळपास पंचवीस ते तीस उपोषण करते इथं बसले. म्हणजे काय चांगली गोष्ट आहे का? हे सरकार आपलं ऐकत नाहीये. एका वर्षात वारंवार वारंवार एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एक उपोषण, कधी बावीस दिवसाचं, कधी सोळा दिवसाचं, कधी नऊ दिवसाचं, कधी सात दिवसाचं, कधी चार दिवसाचं, कधी एकवीस दिवसाचं, एवढी उपोषणं झाली तरी सरकारनं आपल्याला काय दिलं? काय दिलं? अरे आश्वासन. त्यांचं फेवरेट शब्द आहे फक्त आश्वासन, फक्त गाजरं दाखवणं. परंतु आता ही गाजरं आपल्याला घ्यायची नाही, तर आम्हाला जे आमच्या न्याय हक्काचं आरक्षण पाहिजे ते घ्यायचंय म्हणून आपण इथं आलो. मग सुरुवात झाली मुंबईमध्ये, ह्याच मुंबईमधून सुरुवात झाली. आम्ही हातावर मोजणारी काय लोक होते इथं बसले, त्यांना पत्रकार परिषद घेतली. विजयजी गोपने इथं आहेत, अनिलजी जोरे इथं आहेत, अनिलजी जोरे, त्यानंतर बिरू कोळेकर, मी असेल, आम्ही सर्वांनी मुंबईमध्ये पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्यातून सांगितलं की एक मास्टर प्लॅन सांगितलं की आम्ही पुढे काय करणार आहे. त्याच्यातून आम्ही सांगितलं, थोडं माझं भाषण थोडं लांब चालेल पण हे सांगायची गरज आहे, त्यामुळे थोडं बोर होऊ नका, मी मध्ये मध्ये हसवेल पण तुम्हाला. आम्ही सांगितलं की आम्ही आता एक राज्यव्यापी अधिवेशन घेणार आहे आणि पुण्यामध्ये आम्ही राज्यव्यापी अधिवेशन घेतले. जी लोक कधी फ्रंट लाईनला नव्हती, ज्यांच्यावर कधी पॉलिटिकल चेहरा म्हणून त्यांना कधी बघितलं नव्हतं, अशी पोरं रस्त्यावर उतरली आणि आम्ही प्लॅनिंग केलं. त्यात परत अगेन विजयजी गोपने सर आहेत, अनिलजी जोरे आहेत, मी आहे, बिरू कोळेकर आहेत, किरणजी आहेत, त्यानंतर प्रणील खताळ आहेत, खूप सारी छोटी छोटी आम्ही सगळेजण. आणि आम्ही आता दोन कोटी अधिक अडीच कोटी समाज त्याचं राज्यव्यापी अधिवेशन घ्यायचं म्हणजे काय अशी बोलाय म्हणजे काय सोपी गोष्ट नव्हती, तरी आम्ही ती हिंमत केली आणि पुण्यामध्ये आम्ही ते राज्यव्यापी अधिवेशन घेतलं आणि ते बऱ्यापैकी सक्सेसफुल झालं. बऱ्यापैकी काय सक्सेसफुल झालं, कारण त्यावेळी जी ठिणगी पडली ती ठिणगी अजून आग घेते. त्यामध्ये सगळ्यांनी भाषणं केली, सांगितलं पुढे काय करायचं. त्यामध्ये आम्हाला एक पहिल्यापासून एक हिरा होताच या महाराष्ट्रात धनगरांचा, पण त्यावेळेस प्रकाशानं समोर आला तो म्हणजे पांडुरंग अण्णा मेरकर. एकदा टाळ्या वाजवा, थोडा हसा, थोडा हसा. खूप दिवस झाले या माणसाचा चेहरा बघितला नाही. रोज आम्हाला लेकरा लेकरासारखं प्रेम केलं, जिथं आम्ही चुकल तिथं खडसावून सांगितलं, जिथं आम्ही बरोबर होईल तिथं आम-, आमच्यावर प्रेम सुद्धा केलं. आणि हा माणूस एक महिन्याच्या नंतर आम्ही आज बघतोय, मग गोपने साहेब असतील नुसतं टीव्हीतच बघतोय, कारण की आमच्या पुढच्या घडामोडी सांगेल काय काय झालं त्यामुळे. मग अण्णा पिक्चर मध्ये आले, अण्णांनी आम्हाला त्यांच्या अनुभवावर काय काय करायचं सांगितलं, आमचे काय थोडेफार विचार, त्यांचे काय थोडेफार विचार, आणि त्यातनं एका आयडियानं जन्म घेतला. ती आयडिया होती की आता तुकड्या तुकड्यामध्ये उपोषणं केली, आता आपल्याला तुकड्या तुकड्यामध्ये लढायचं नाही, आता आपल्याला संघटित लढायचंय. आणि जर संघटित लढलो तरच सरकार आपल्याकडे लक्ष देईल. आणि त्यातनं एकच राज्यव्यापी आमरण उपोषण करायची आयडिया समोर आली. त्याच्यामध्ये मग संभाजीनगर, जामखेड, जेजुरी, बारामती, पंढरपूर अशी वेगवेगळी ठिकाणं आम्ही चूज केली. त्यामध्ये काही प्रोज कॉन्स होते, ते बदलत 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 गेलं आणि शेवट आम्ही स्थिर स्थावर झालो पंढरपूरमध्ये. पंढरपूरमध्ये ठरलं उपोषण करायचे. तुम्ही सर्व लोक छोटे छोटे थोडे थोडे पैसे देत आमची ताकद वाढवत होता, कारण की एवढी मोठी उपोषण आंदोलन करायची म्हणजे काय तोंडाचं काम नसतं. त्याच्यामध्ये कोणी एक लाख रुपये दिले, अण्णा इथं बसलेच, अण्णांनी पैसे दिले आम्हाला एक लाख रुपये. त्यानंतर ना कितीतरी लोक त्यांनी बघितलं नाही मी पॉलिटिकल चेहरा आहे, उद्या काहीतरी होईल, आम्हाला बदनाम केलं जाईल, पण ते सगळं विसरले आणि धनगर म्हणून समोर आले की मी पहिल्यांदा धनगर आहे, नंतर मी पॉलिटिकल लीडर आहे. आणि पैसे गोळा झाले, आम्ही सगळे एकत्र झालो, पंढरपूरमध्ये उपोषण चालू झालं. आता माहित नव्हतं काय होणार आहे. पंढरपूरमध्ये आम्ही अनाउन्समेंट केल्यानुसार पाचशे लोकांना उपोषणाला बसवले, आमची अशी कॉन्सेप्ट होती. कारण की आता वेगवेगळ्या ठिकाणी बसण्यापेक्षा पाचशे लोक जर उपोषणाला बसतायत तर सरकारला पण त्याची दखल अंदाजी घ्यायला लागेल, एक मोठ्या प्रमाणावर एक प्रेशर सरकारवर येईल असं वाटलं. परंतु पाचशे लोक बसल्याच्या नंतर ते स्टेज बीज या सगळ्या सगळ्या गोष्टी होत्या, त्यातनं आम्ही डिसाईड केले की पाच लोक बसतील आणि मग आमचा नंबर त्यात लागला. मे बी आमचं थोडंफार असेल म्हणून आमचा नंबर लागला, आम्हाला अप्रुव्हल दिलं या संयोजन टीमनं की बाबा गणेशला पण तिथं बसवा. पण त्यामध्ये कोण होतं की आता ज्यांची ज्यांची नावं गेली ते तर आहेतच. माऊली हळण हळणवर, अण्णांच्या भाषेत सांगायचं म्हणलं तर धनगर समाजाचा भीम, भीम नाही भीमच ना, माऊली हळणवर पंढरपूरचा डाह्या वाघ. त्यानंतर आमच्या अर्जुन म्हणून दीपक भाऊ बोराडे समोर केलं. त्यानंतर आमचे युधिष्ठिर म्हणून विजयजी तमनरांना समोर केलं आणि आम्ही आपलं नकुल सहदेवच्या भूमिकेत आम्हाला समोर केलं. एका साईडला इकडे नकुल, दुसऱ्या साईडला तिकडे सहदेव, नकुल आणि सहदेव शांत.
सगळ्यांनी आपापली जबाबदारी खूप छान पद्धतीने पार पाडली. हळूहळू एक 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 दिवस पुढे जात होता, संघर्ष वाढत होता, लोक एकत्र येत होती आणि आमचा कॉन्फिडन्स वाढत होता. याच्यामध्ये आता बघितलं आपण, फक्त पुरुष मंडळींनी लढाई हातात घेतली होती, परंतु धर्मे साहेब इथे त्यांना तर त्यांच्या भागातून तीन बस भरून महिला आणल्या आणि मग वाटलं की आता वेगळं काहीतरी होईल, कारण की इतिहास आहे, ज्या ज्या वेळेस महिला रस्त्यावर उतरल्या त्या त्यावेळेस इतिहास झाला आणि हा इतिहासच चालू आहे. उद्या धनगर आरक्षणाचा ज्या ज्यावेळेस इतिहास लिहिला जाईल त्या त्यावेळेस पहिल्यांदा नाव धनगर समाजाच्या रणरागिणींचं असेल, नंतर आमचं असेल. हळूहळू उपोषण पुढे सरकत होतं आणि दोन तीन दिवसाच्या नंतर मंत्रिमंडळाची मीटिंग लागली. त्याच्यामध्ये आपले आमदार सगळेच जे पॉलिटिकल लीडर होते, आपले अण्णा होते, यांना सगळ्यांना सांगितलं की एवढं मोठं राज्यव्यापी उपोषण तिथं होतं आणि तुम्हाला त्याचं त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. त्यांना रिक्वेस्ट केल्याच्या नंतर तिथं मंत्रिमंडळ आले, शंभूराजे देसाई होते, त्यानंतर आपले चंद्रकांत पाटील होते, तिथं आले. तिथं आल्याच्या नंतर त्यांना आम्हाला सांगितलं की तुमच्या आम्ही मिटिंग लावू. मिटिंगला आम्ही शिष्टमंडळ पाठवलं. त्या शिष्टमंडळामध्ये कुणी पण जाऊन उपयोग नव्हता, कारण की ही अखेरची लढाई होती आणि त्याच्यामध्ये मग आम्ही अभ्यासू जिल्हे काय आपले लोक होते, ज्याच्यामध्ये झोरे असतील, विजय गोपने असतील, परत अण्णा असतील आणि आपले सगळे आमदार खासदार सगळेच, यांना तब्बल एक तास मिटिंग तिथं चालली आणि त्याच्यामध्ये सगळ्यांना सांगितलं की धनगर समाजाच्या खूप मिटिंग झाल्या, त्याच्यामध्ये खूप लोक होते. अण्णा तुम्ही तर मला वाटतं हिस्टॉरिक मिटिंग घेतल्या असतील, पण त्यातनं काही साध्य होत नव्हतं. आणि पहिल्यांदा आपल्या लोकांनी आपली बाजू तिथं सक्षमपणे मांडली, पॉलिटिकल बेसनं मांडली, त्यानंतर सामाजिक बेसनं मांडली, आरक्षणाच्या बेसनं मांडली. आणि मग आपण हे सगळे सांगत असताना त्यांचे काय सचिव होते ते आपल्याला डायव्हर्ट करायचा प्रयत्न करत होते की तुम्ही समावेशाची मागणी करताय, तीनशे बेचाळीस दोन कलम. आमची कधी समावेशाची मागणी नव्हती, आम्ही तिथं ऑलरेडी आहोत आणि आमची न्याय हक्काचं आरक्षण तिथं आहे आणि ते तुम्हाला द्यायला लागेल. मग हे सगळे विचार चालू असताना, विचार मंथन चालू असताना त्यांचे एक सचिव होते, ते सचिव काय आपल्याला तीनशे बेचाळीस दोन कलम सांगत होते. मध्येच आपले पडळकर साहेब म्हणले, सचिव तुम्ही एवढं बोलताय ना तर सांगा तीनशे बेचाळीसचे एक कलम काय, तर त्यांना सांगता आलं नाही. आणि त्यावेळेस मुख्यमंत्र्यांना कॉन्फिडन्स आला की पोरं काहीतरी बरोबर सांगताय आणि त्यांना सांगितलं जे तुम्ही म्हणताय ना तीनशे बेचाळीसच्या एक नुसार देता येते, तर तुम्ही आम्हाला सांगा कसं देता येते. मी एकनाथराव शिंदे शब्दाला पक्का आहे, आनंद दिघेचा शिष्य आहे, आनंद दिघेचा कार्यकर्ता आहे, मी तुम्हाला पंधरा दिवसात धनगर आरक्षणाचा जी आर काढणार. आणि हालचाली चालू झाल्या.
आमची लोक रात्रंदिवस कष्ट करायला लागली म्हणून अण्णा असतील, परत तुम्ही सगळे मुंबईची टीम एकदा सांगतो, सारखी नावं नाही घेणार. विजयराव भोपणे आणि अनिलजी जोरे, दिलीप कोळेकर, पांडुरंग अण्णा मेरगळ, प्रकाश अण्णा शेंडगे, गोपीचंद पडळकर आणि आपले रेस्ट ऑफ the leaders सगळेच. त्यांना मुंबईचा गड त्यांना राखायचा, पंढरपुरातला रस्त्यावरचा गड आम्ही राखायचा. आम्ही आमची लढाई देत होतो, ते त्यांची लढाई देत होते. रात्रंदिवस काम चाललं होतं आणि तुम्ही तुम्ही तिथे येत होता म्हणून हे चालू होतं. तुम्ही जर गप बसला असता तर आम्हाला कोणीच विचारलं नसतं, कारण की आमची ताकद कोण आहे? कोण आहे आमची ताकद? अरे तुम्ही आहे. आम्हाला कोण विचारतं? मला कोण विचारतं? मला कोण ओळखत सुद्धा नाही. परंतु तुम्ही आला म्हणून आम्हाला लोक ओळखायला लागली, तुम्ही आला म्हणून आमचं ऐकायला लागली आणि दोन्ही साईडला पॅरलली काम चालू झालं. एक एक अपडेट येत होती, उपोषण एक एक दिवसानं वाढत होतं. आमच्या हालत खराब व्हायला लागली होती. दीपक भाऊ तर अजून म्हणजे आज ढाणे वाघ आहे यार. पोलीस क्षेत्रामध्ये काम केलेला कसा असतो तडफदार वाकला माणूस, खोकतोय सारखा. परंतु तुमच्या या प्रेमापोटी बरोबर नीट होणार आहे, होणार ना? म्हणा ना, तुमचा आशीर्वाद असेल तर होणार. येस, स्ट्रॉंग होतील. माझ्या हाताला आता झिंगे नाही लागल्यात, पण मी नाही बसणार, कारण की आजच बोलणारे नंतर बोलाय भेटणार नाही, कारण की नंतर ना आरक्षण भेटले की तुम्ही नुसतं जल्लो जल्लो जल्लोष. मी काल सांगितलं मुख्यमंत्री साहेबांना, तुम्ही शब्दाचे पक्के आहात. तुम्ही जर जी आर काढला, एकाने आम्हाला दोन हजार चौदाला फसवलं होतं, बरोबर ना अण्णा? त्यावेळेस अण्णा उपोषणाला बसले होते ना, अण्णांचा छोटा बछडा गणेश यावेळेस उपोषणाला बसला होता. तर त्यावेळेस एकनाथरावजी शिंदे म्हटले, एकनाथरावजी शिंदे म्हटले की पंधरा दिवसात जी आर काढू, परंतु काही गोष्टी आपल्या थोड्या पेंडिंगला होत्या, पंधरा दिवस होऊन गेले. जर आज कॅबिनेट होती म्हणून आपण मोठ्या संख्येनं या या बिटकिना आणि पैठण परिसरातील महिलांसाठी, तुमच्यासाठी, सगळ्यांसाठी टाळ्या वाजवा. कारण की अण्णा तुम्हाला सांगतो, आम्ही तिथं बेवारशासारखं पडलो होतो, ती बाईला काही घामच फुटत नव्हता यार. त्यावेळेस या महिला आल्या नसत्या ना अण्णा, तर सहा वर्ष हे धनगरचे सर्टिफिकेट कॅन्सल होत नव्हते. ते त्या बाईला कलाय करायला लागले, आमच्यामुळे नाही, या महिलांमुळं. आणि त्या पाच सहा दिवस तिथं कंटिन्यू येत होत्या. आणि रात्री ज्यावेळेस आम्ही सांगितलं की आम्ही मुंबईला चाललो, त्यावेळेस आम्ही म्हणले नाही नाही, आता म्हणजे आमच्याकडून तुम्ही सहा सर्टिफिकेट कॅन्सल करून घेतले आणि ज्यावेळेस मेन मॅच खेळायची त्यावेळेस आम्हाला तुम्ही घरी ठेवणार का? आम्ही पण येणार. त्यामुळे सरपंचांनी बस बनवली आणि सगळे इथं आले, त्यांच्यासाठी एकदा टाळ्या.
हा नाही नाही सो खर्चा सरपंच आहे त्यांच्या मागे, सो खर्चाने आले. अजून एकदा टाळ्या. मी काल पाच मिनिटं यांच्यासाठी टाळ्या वाजवायला लावल्या. बर, मी कुठं आलो होतो तर मुख्यमंत्री म्हणले होते की पंधरा दिवसात जी आर काढतो. मग आम्ही प्लॅनिंग केलं, कारण की तुम्ही सांगत होता गणेशराव तुम्ही महत्वाचे, दीपकराव तुम्ही महत्वाचे, विजयभाऊ तुम्ही महत्वाचे, तुम्ही जगलं पाहिजे. त्यावेळेस महाराष्ट्रातल्या धनगर समाजाचा रेटा पाहता आणि त्यांची मागणी पाहता आम्ही पंढरपूर मधलं उपोषण स्थगित केलं. आणि मग आम्ही प्लॅनिंग केलं होतं की उद्या जर तुमच्या प्रयत्नांना यश आलं, जी आर निघाला, तर याला चॅलेंज झालं तर परत त्या धनगर अस्तित्वामुळं जसं आपलं दहा वर्षाची लढाई आपण हरलो कोर्टात, तसं ही जी आर कॅन्सल व्हायला नको. म्हणून आम्ही म्हटलं एक एक गोष्ट प्लॅन करू आणि एक एक गोष्टीतला जो अडथळा आहे धनगर आरक्षणाचा तो साईड लाईन करू. मग आम्ही म्हटलं पहिला अडथळा काय तर धनगरचे कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट. मग आम्ही तिथनं उपोषण स्थगित केलं आणि घरी न जाता घरी न जाता आम्ही ऑन the way direct संभाजीनगरला गेलो. आता संभाजीनगरला गेलो, तिथे गेल्याच्या नंतर संभाजीनगर मधल्या धनगर बांधवांना आमचं खूप चांगल्या पद्धतीने स्वागत सत्कार केला. तर बसायचं कुठं, तर त्या मॅडमशी आम्ही पहिल्यांदा भेट घेतली, मॅडमशी चर्चा झाली. अण्णा मॅडम पहिल्यांदा आम्हाला दूध खुले समजत होते, त्यांना माहित नव्हतं अण्णांचा चेला आहे मी, त्याला कायदा पण माहिती. त्यांना सांगितलं होते मुख्यमंत्र्याला कायला आणल गाबडं, अरे कायला आणतोय बरं का अण्णा. तर मग आम्ही चर्चा केली, अर्धा तास मॅडम आमचं ऐकतच नाही, आम्हाला डायव्हर्ट करत होत्या की तू आम्हाला देता येत नाही, माझ्या अखत्यारीत नाही, असं तसं तसं तसं. मग आम्ही कायद्याचा हत्यार बाहेर काढलं, कायदा त्या मॅडमला दाखवला. मॅडम मग पंचेचाळीस मिनिटाच्या नंतर म्हटल्या की ठीक आहे, मी तीन दिवसात करते. मग आता तीन दिवसात करते म्हणलं, तिला माहिती तिच्याच हातात आहे. मग आम्ही लावून धरला, मॅमला सांगितलं तीन दिवस नाही, सहा वर्ष तुमच्याकडे केस आहे, तुम्हाला सहा वर्षात काय अभ्यास करायचा होता तुम्ही केला. उद्या बुधवार आहे आणि बुधवार पाच वाजेपर्यंत हे तुम्हाला द्यायला लागेल, जोपर्यंत तुम्ही देत नाही आम्ही आतापर्यंत उपोषणच करत होतो, तुमच्या ऑफिसच्या खाली मी आमरण उपोषणाला बसणार. मग आम्ही सगळे बसलो तिथं. दुसरा दिवस उजाडला, दुसऱ्या दिवशी आम्ही खाली आमरण उपोषण चालू केलं. त्यामध्ये विजयजी तमनर होते, योगेजी धरम होते, मी होतो, बाकीचे आमचे मल्हार योद्धे दवाखान्यात ऍडमिट होते, कारण की सगळ्यांची अवस्था खराब झाली होती. आम्ही वाट पाहतोय पाच वाजता देईल, तर तिनं दिलं नाही यांना. परत दुसऱ्या दिवशी दिल म्हटले, नाही दिलं. तिसऱ्या दिवशी दिल म्हटले, नाही दिलं. असं तिनं आमचे सात दिवस वाया घालवले. आपल्याला वाटत होतं ना, ज्या दिवशी शनिवारी तर अक्षरशः या सगळ्या महिला त्या ऑफिसमध्ये घुसल्या आणि तिथंच झोपते म्हणल्या, जातच नाही घरी.
आता मला सांगा, ती ज्युडिशियल पोस्ट आहे, त्या ऑफिसच्या पुढं उपोषण करणं म्हणजे कोर्टाच्या विरुद्ध उपोषण करणं. आमच्यावर तुम्हाला माहित नाही किती सिरियस टॉपिक आहे. आमच्यावर केसेस होऊ शकत होत्या, आम्ही कोर्टात नाही सांगू शकत उपोषण करतो तो आमच्या बाजूने न्याय, न्यायदान कर, तरी आम्ही तिथं बसलो आणि धनगर समाजाने आम्हाला ताकद दिली, त्यामध्ये चाललं नाही. ते एवढं सोपं नव्हतं. हळूहळू एक एक दिवस गेला. शनिवारी एवढी भयानक म्हणजे दहा वाजेपर्यंत आम्ही तिथं बसलो. त्याच्यानंतर न आमच्या सगळ्या महिला उठल्या आणि रस्त्यावर जाऊन बसल्या आणि ते सगळे थरथर कापायला लागले. ते आमच्यापाशी आले आणि त्यांना पहिलं सागर किल्लारीचं कास्ट व्हॅलिडिटी रद्द केलं अण्णा, ज्यांना अप्लाय केलं होतं, परंतु सागरला कास्ट व्हॅलिडिटी भेटलं नव्हतं, अप्लाय केलं होतं, त्यामुळे ते आमच्यासाठी महत्वाचं नव्हतं. आमच्यासाठी मेन जे घेतले होते सहा, ते कॅन्सल करणं होत होतं. त्यामुळे आम्ही आमरण उपोषण कंटिन्यू ठेवलं. कंटिन्यू ठेवून त्यांना सांगितलं उद्या तुम्ही द्या. मग त्यांना सांगितलं सोमवारी सहा वाजेपर्यंत देते. सोमवार सहा वाजल्या, देणार देणार देणार. त्यानंतरनं एवढा रेटा तिथं तयार झाला की त्यांना लेटर हेडवर त्यांना लिहून द्यायला लागलं की आम्ही येणाऱ्या नऊ तारखेच्या पूर्वी आम्ही तुम्हाला तुमचे सहा सर्टिफिकेट कॅन्सल करून देऊ. आता पूर्वी म्हटल्यामुळे आमच्याकडे सात दिवस होते गोपने साहेब, आम्ही घरी गेलो नाही. तुम्ही थोडं जाता येतंय जाता येतंय, पण आमची आई मला फोन करते, अरे ये घरी ये घरी. आम्ही घरी नाही गेलो, कारण की धर्मे साहेब म्हणले की तुम्ही घरी गेला तर हे परत सक्सेसफुल होणार नाही. या माणसासाठी टाळ्या वाजवा की या माणसानं आता पैठण तालुका, गंगापूर तालुका, फुलंब्री, फुलंब्रीच ना, फुलंब्री तालुका याच्यामध्ये आम्हाला भिंगरी लागल्यागत फिरवलं. आणि जिथं आम्ही गेलो तर तुम्हाला आश्चर्य वाटेल, मी पश्चिम महाराष्ट्रात येतो, तिथं पंच्याहत्तर टक्के महिलांची संख्या आणि पंचवीस टक्के आमची पुरुषांची संख्या. आपण रथयात्रा काढली, अण्णा तर अक्षरशः एवढे डिप्रेशन मध्ये जायचे की यार आम्ही धनगर समाजाचं रथयात्रा काढली, तुम्ही दहा जण येत आहे, माझ्याच गाडीत सात जण बसल्या. अण्णा काय डिप्रेशन, पण आम्हाला ती अनुभव तिथं नाही आला गोपने साहेब. एवढा रिस्पॉन्स भेटला, आमचा कॉन्फिडन्स बुस्टअप झाला. आम्हाला दवाखान्यात दोन दिवसात आम्ही बरे झालो. आणि आम्ही सगळ्यांना सांगितलं सगळ्यांना सांगितलं की आपल्याला सोमवारी, आपल्याला नऊ तारखेपर्यंत वाट बघायची नाही, सोमवारीच हे झालं पाहिजे. तुम्ही मोठ्या ताकदीनं तिथं या. मोठ्या ताकदीनं सोमवारचा दिवस उजाडला, आम्ही तिथं गेलो आणि आम्हाला वाटलं हिच्या स्वभावानुसार अण्णा ही दहा दहा वाजेपर्यंत बसवायची हो आम्हाला. पेशंट नुसते सुटायचे घरी, बायका तिथं रस्त्यावर. आम्हाला वाटलं आज पण पाच वाजवेल, पण तो आम्ही आठला उपोषण चालू केलं आणि दहाला बोलावा आला आत. आणि त्यांना म्हणजे धर बाबा तुझं कागद.
असं झालं आणि आम्ही आश्चर्यचकित होतो की यार एवढ्या लवकर कसं काय झालं. आणि त्यांना आम्हाला ती ऑर्डर दिली ज्याच्यासाठी या धनगर समाजाची दहा वर्षाची केस आपण हरलो होतो, बरोबर आहे. ज्यावेळेस माणसं रडली होती आम्ही ती गोष्ट जिंकलो, ज्याच्यामुळे पुढे आपल्याला अडथळा निर्माण झाला असेल ते आम्ही जिंकलो. आणि त्याचं सगळं श्रेय पैठण आणि संभाजीनगर मधल्या रणरागिण्यांना जातं, त्यांच्यासाठी जोरात टाळ्या वाजवा. झालं, आम्ही केस जिंकलो, एक अडथळा आपण दूर केला. आणि आता पुढे काय करायचं, तर शिंदे समिती. आता अण्णांनी यांना इथं मला वाटतं पंधरा दिवसापासून तुम्ही इथे, बरोबर ना? पंधरा दिवस त्या मंत्रालयात जा, खाली ये, ह्याच्यावर मिटिंग लावा, मुख्यमंत्र्यावर चार चार वाजता भेट. अंदाज सगळं माहिती बरं का मला, मी रोज अपडेट घेतो तुम्ही किती वाजता मुख्यमंत्र्याला भेटताय, काय करताय. आपण बोलत नव्हतो, तो विषय वेगळा होता, मला बोलायचंच नव्हतं. पण मिटिंगा लावल्या, तुम्हाला कळणं गरजेचं आहे. हे काय आहे, आम्ही आम्ही ज्या वेळेस आम्ही ज्या वेळेस माणसांच्यात फिरलो ना त्यावेळेस आम्हाला एक गोष्ट जाणवली साहेब. तुम्ही म्हणता धनगर समाज एकत्र येत नाही, धनगर समाज येत नाही, येत नाही, येत नाही, परंतु या धनगर समाजाला तुम्ही हे सांगितलं का हो त्यांचं दुखणं काय? त्यांना तुम्ही सांगितलंच नाही तुमचं दुखणं काय. त्या माणसाला माहीतच नाही की माझं हे दुखणं आहे आणि मला हा उपचार घ्यायचा आहे, म्हणून माणसं येत नाहीत. पण आम्ही जेव्हा सांगितलं ना तेव्हा माणसं रस्ता उतरले ना, म्हणून मी इथे जास्त बोलतोय. मलाही जास्त बोलायची इच्छा नाही, कारण की खूप जास्त बोललोय आम्ही, पण ते सांगणं गरजेचं आहे ना, कारण की तुम्ही तुमचं सांगणार, आम्ही आमचं सांगतोय, बरोबर. तर आता आपण कुठं आलो, ते जात वैधता प्रमाणपत्र रद्द झालं. मग आम्हाला फोन आला की अण्णांनी यांना सगळा तो ड्राफ्ट तयार केलाय की आम्हाला कसं तुम्ही आरक्षण देऊ शकता, परंतु ती शिंदे समिती, अण्णा मी लोणंदला बसलो होतो ना त्यावेळेस एक शिंदे समिती स्थापन झाली होती आणि त्या शिंदे समितीचा जी आर निघाला होता की धनगर समाजाचा एस टीच्या यादीत समावेश करण्यासाठी ही समिती स्थापन करते. हिचं काम काय, दुसऱ्या राज्यात जाऊन तिथल्या समाजाला कसं आरक्षण दिलंय त्याचा अभ्यास करणं. आता मला सांगा, आपली समावेशाची मागणी का? तरी ते सरकार असं गंडवत होता. आम्ही तो जी आर जाळला, तो जाळून टाकला. जे आमच्या फेवर मध्ये नाही ते आम्ही जाळून टाकणार. पन्नास दिवसाचा टाइम दिलता गोपने साहेब त्यांना. आज कट टू एक वर्ष झालं. बरं, ह्यात कोण माणसं आहेत? आमचीच माणसं आहेत, नऊ माणसं. तरी यांना एक वर्ष लागतं. बरं, तीन राज्य दिले. बरं, या भारत देशामध्ये जो छत्तीसगडला कायदा आहे तोच इथे महाराष्ट्रात, तोच मध्य प्रदेशमध्ये. तरी यांना पाच पाच राज्याचा दौरा केला. ठीक आहे, आपलीच माणसं होती, मला त्यात जायचं नाही, परंतु तुम्हाला पन्नास दिवस दिले होते, तुम्ही ते द्यायला पाहिजे होतं. आम्ही धनगर कॅन्सल केलं, त्यांना तो जी आरचं सगळं तिथं दिलं, आमरण उपोषण संपत आलं, तरी तुम्हाला देता येणार. आणि मग आम्ही एक व्हिडिओ बनवला, तुम्ही प्रेशर क्रिएट करतच होता, ते क्रेडिट आमचं नाही. इथं बसलेल्या इथं बसलेल्या प्रत्येक माणसाचं क्रेडिट आहे. आम्हाला क्रेडिट घ्यायचं पण आहे. क्रेडिट जो घेईल तर तुम्हाला आरक्षणच नाही भेटणार. तुम्ही त्या क्रेडिट पासून लांब जावा यार पहिलं, बरोबर आहे ना. प्रत्येक माणूस झटत असतो. जो घरी आहे तो सोशल मीडियावर झटतोय, जो इथे तो ऐकून झटतोय, जो मंत्रालयात आहे तो कागद इकडे पळ तिकडे पळ इकडे पळ तिकडे पळ. हे खरं थकवणाऱ्या गोष्टी असतात. आम्ही किडण्या जाळून लढतोय, त्यामुळे सगळ्यांचं क्रेडिट आहे, यात कोणाला एकाचं क्रेडिट नाहीये. मग त्यांना आम्ही एक व्हिडिओ बनवला की तुम्ही कसल्या परिस्थितीत द्या, नाही तर आम्ही आता तुमच्या घरापुढे येऊन बसू. आणि तुम्ही प्रेशर क्रिएट केला. काल त्या शिंदे समितीनं काल दोन गोष्टी चांगल्या आहेत. धनगडची काशवलची रद्द, शिंदे समितीनं तो अहवाल सुपूर्त केला, बरोबर आहे. आणि धनगराचे जे जे अडथळे होते ते साईडला व्हायला लागले. आता एकच अडथळा राहिला आणि ही अखेरचा लढा आहे आता. आणि त्यासाठी आम्ही काल संभाजीनगरमधनं सांगितलं होतं की आता जी आरच फक्त काढायचा राहिलाय. त्यासाठी आपण सगळ्यांना, मला खूप आनंद झाला अण्णा, तुम्हाला एक गोष्ट सांगतो. आम्ही लोणंदमध्ये उपोषण केलं, या विरकरनं म्हसवडमध्ये केलं, या चोरमारांना नेवासात केलं, त्यांना जालन्यात केलं, सगळ्यांना केलंय. परंतु काय व्हायचं, आमची ती ताकद होत नव्हती. आणि पहिल्यांदा पंढरपूरच्या उपोषणातनं काय झालं, जिथं बुद्धिजीवी पाहिजे होते तिथं बुद्धिजीवी गेले, जिथं पॉलिटिकल प्रेशर पाहिजे होता तिथं अण्णासारखी लोक उभे राहिले, जिथं रस्त्यावर लढायला पाहिजे होती, जी मरायला तयार होती त्यांना मरायला मरणं पत्करलं, बरोबर आहे. आणि जी येत नव्हती त्यांना सोशल मीडिया हँडल केला. खऱ्या अर्थानं ही एकजूट झाली. ती दिसत नसेल अण्णा, कधी कधी आपल्याला फ्रस्ट्रेशन पण येत होतं, बरोबर आहे. पण ते लढाईमध्ये होतं यार हे सगळं, ते विसरायचं आणि पुढे चालायचं. आज मला खरंच चांगलं वाटतंय, पुण्यामध्ये आपण एकत्र दिसलो, आज एकत्र दिसतंय. आणि तेच चेहरे, आपलं वाजलं नाही का कोणाचं, सगळं वाजलंय, पण सगळं विसरायचं आणि एकच एम, धनगर सारा एक. काय पाहिजे? जी आर पाहिजे. तुम्ही म्हणला जी आर देणार, तो घ्यायला आले. म्हणून आम्ही काल तिथनं सांगितलं की धनगर समाजाला आव्हान केलं की सगळ्यांना आता मुंबईच्या दिशेने जायचंय. शिंदे साहेब म्हटले होते पंधरा दिवसात जी आर काढतो, पंधरा दिवस होऊन गेलेत. शिंदे समितीचा अहवाल अडथळा होता तोही झालाय, धनगरही कॅन्सल झालंय. आम्ही रोज टीव्हीवर ते दहा दाभाडेभर करतोय बरं का, ते दाभाडेभर पागल झाले. त्याने पहिलं धनगड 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 लावलं, परत आता धनगड धन धांगड धांगड म्हणत होता, धनगड धनगड म्हणतोय, कालपासून म्हणतोय आता यांना काढून टाका. पण तेही भावचं ते खरंच अभ्यासक आहे का, मला तर प्रश्नचिन्ह आहे बाबा तेव्हा ते आम्ही त्याला तिथं बघतो. परंतु काल आम्ही हे सांगून संभाजीनगरमधनं निघलोय, संभाजीनगरमधनं निघलोय की जर शिंदे सरकार म्हटले आम्हाला तुमच्यावर विश्वास आहे आणि तुम्हीच म्हटलंय एकदा तुमचा इगो हर्ट झाला होता बर का गोपने साहेब, एकदा शिंदे साहेबांचा इगो हर्ट झाला होता, ते शिवसेनेत होते, बरोबर आहे. आणि बरीच सारी नाराजी होती आणि एका माणसाने त्याला प्रश्न विचारला, Who is Eknath Shinde? We know Eknath Shinde. Eknath Shinde कोण आहे आम्हाला माहिती आहे. आणि याच एकनाथ शिंदेनं आम्हाला शब्द दिलाय की पंधरा दिवसाच्या नंतर ना धनगर आरक्षणाचा आम्ही जी आर काढणार. आमचे सगळे अडथळे दूर झालेत. आणि जर आज कॅबिनेट होती ती रद्द झाली, उद्या अण्णा म्हणताय त्याप्रमाणे कॅबिनेट आहे. जर उद्या या एकनाथ शिंदे साहेबांनी जर धनगर आरक्षणाचा जी आर काढला तर ही मुंबई, तुम्ही सोन्याची जेजुरी ऐकली, या मुंबईला सोन्याची बनवल्याशिवाय हे धनगर समाज थांबणार नाही. आणि म्हणून आमची रिक्वेस्ट आहे की उद्या तुम्ही धनगर आरक्षणाची जी आर काढावा. साठ वर्षाचा जो अन्याय होतोय तो तुम्ही दूर करावा. जर हा तुम्ही दूर केला तर पुन्हा एकदा तुम्हाला मुख्यमंत्री बनायची संधी हा धनगर समाज तुम्हाला देऊ शकतो. त्यामुळे तुमच्याकडे एक चान्स आहे. तुम्हीच म्हटलं होतं त्यात त्या पिक्चरमध्ये अजून एक सीन आहे. काय सीन आहे कोरोनाच्या काळातला, की सगळ्याला एक वेळ येते हिरो बनायची, आणि कोरोनाच्या काळात खूप सारे लोक मरत होते, त्यावेळेस तुम्हाला देव बनायचा चान्स आहे असं ते डॉक्टर म्हटले होते. आज आम्ही म्हणतो धनगर आरक्षणावर खूप दिवस अन्याय झालाय, तुम्हाला देव बनायचा चान्स आहे. धनगरांचा खंडोबा बनायचा चान्स आहे, धनगरांचा पीके कोकरे बनायचा चान्स आहे, धनगरांचा बिरोबा बनायचा चान्स आहे, धनगरांचा बापू बिरो बनायचा चान्स आहे. जर तुम्ही उद्या दिलं तर आम्ही तुम्हाला डोक्यावर घेऊ. येळकोट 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 येळकोट. हा शेंडगे बापू पण होण्याचा चान्स आहे सगळेच. तर मला बोलण्याची संधी दिली, माझं तुम्ही शांततेत ऐकलं, आमचा सन्मान केला, त्याबद्दल धन्यवाद. अं, हे चालूच राहील, परंतु हा बोलते बोलते हे चालूच राहील, परंतु इथले जे काय अं, दीपक भाऊ वगैरे आपल्याला थोडं.